नमस्कार मित्रमंडळी, अतिशय विद्रोही कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे शिंदळ वरमाई. तत्पूर्वी आमच्या काव्य माझी ओळख ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. इथे वरमाईच शिंदळ झाली. इथे भ्रष्ट पुढारी नावाची वरमाईच शिंदळ झाली आणि तिने अख्खी विधानसभा आणि अख्खी लोकसभा हागून घाण केली. इथे भ्रष्ट पुढारी नावाची वरमाईच शिंदळ झाली. तिने अख्खी विधानसभा आणि अख्खी लोकसभा हागून घाण केली. माझ्या मराठ्याला आरक्षण कधी मिळणार आहे? माझ्या धनगर समाजाला आरक्षण कधी मिळणार आहे? माझ्या मराठ्याला आरक्षण कधी मिळणार आहे? माझ्या धनगर समाजाला आरक्षण कधी मिळणार आहे? माझा कष्टकरी समाज यांना नेमका कधी कळणार आहे? माझा शेतकरी यांना कधी कळणार आहे? माझा कष्टकरी समाज यांना कधी कळणार आहे? माझा शेतकरी यांना कधी कळणार आहे? माझ्या शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव, योग्य भाव, हमी भाव नेमका कधी मिळणार आहे? इथे वरमाई शिंदळ झाली. इथे भ्रष्ट पुढारी नावाची वरमाई शिंदळ झाली आणि तिने अख्खी विधानसभा, अख्खी लोकसभा हागून घाण केली. वाढती महागाई गोरगरिबाला छळते आहे. वाढती महागाई गोरगरिबाला छळते आहे. वाढती गुन्हेगारी गोरगरिबाला गिळते आहे आणि वाढती गुन्हेगारी गोरगरिबाला गिळते आहे. वाढता भ्रष्टाचार करणाऱ्याला मंत्रिपदाची खुर्ची मिळते आहे. वाढता भ्रष्टाचार करणाऱ्याला मंत्रिपदाची खुर्ची मिळते आहे. आणि वाढती बेरोजगारी सुशिक्षित शिकलेल्या तरुणांचं करिअर गिळते आहे, करिअर गिळते आहे. इथे भ्रष्ट पुढारी नावाची वरमाईच शिंदळ झाली. इथे भ्रष्ट पुढारी नावाची वरमाईच शिंदळ झाली आणि तिने अख्खी लोकसभा आणि अख्खी विधानसभा हागून घाण केली आणि तिने अख्खी लोकसभा आणि अख्खी विधानसभा हागून घाण केली. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.